मग.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणेच आपली सुरुवात चुलीच्या इकडून असते. तर आता काय करायचं आहे, इकडे हे करायचे, चूल व्यवस्थित मांडून घ्यायची. आता तात्पुरती गॅस गेलाय म्हणून मी काय केले, ठेवलेली आहे. गणेशचा डबा बनवते. ऊन पडलेलं आहे, तर ऊन पडलं की सगळं मग काय बाहेर काढायचं, ब्लँकेट वगैरे बाहेर वाळत टाकायची. हे सामान लावायचं राहिले, अजून भरपूर अशी कामं आहेत. पण कांदे लावण्याची म्हणजे कांदे लावायचं काम चालू आहे, त्याच्यामुळं काय झालं आहे, ही सगळी कामं राहिलेली आहेत. तर गणेशला बटाटा परतून घ्या हे करते मी, घेतला आहे आणि चपात्या करणार आहे. त्या ताई मला म्हणल्या होत्या डबा म्हणजे गणेशचा पण डबा घेऊन जा. त्यांनी काय केलं, आज पण डबा दिलेला होता. आणि ह्या सगळ्या कोण मावशी आल्या आहेत बघा, तर ह्या नवीन मावशी आहेत, सगळ्या कांदे लावायला आल्या आहेत. इकडेचं रोप काढायचं आता आमच्या रानातलं. तर हे बघा, त्या मावशींची घाई आहे की मी डोक्यावर पदर घेते, असं करते तसं करते. त्या मावशी अलीकडच्या एरकलवाल्या जरा थोडंसं मग कसं आहे, चिखल आहे रानामध्ये, त्यामुळे साड्या त्यांनी अशा वरती खोचलेल्या आहेत आणि तशाच बसल्या बघा. ह्याला म्हणायचं संस्कृती. लगेच घेतला की नाही डोक्यावर पदर त्यांनी. तर फराळ करायला बसले आहेत. रोप काढून न्यायचं इकडचं तिकडे न्यायचं आहे, कारण काय झालं आहे, तिकडे कांद्याची लागण चालू आहे, तिकडचं रोप संपलेलं आहे. मी बनवलेली आहे उपवासाची बटाट्याची भाजी. आत्या पण त्यांच्यासोबत बसलेत फराळ करायला. आता ते काय करतील, तिघीजणी म्हणून तिकडे रोप काढून ठेवतील. आम्ही जाणार, कॅरेटमध्ये भरून आणणार, स्वच्छ पाण्याने धुणार, औषधामध्ये टाकणार आणि तिकडे नेऊन देणार. कारण तिकडे बायका भरपूर आहेत, रोप कमी पडतंय. मग सारखं रोप वरती हे करायचं आणायचं, त्याच्यातच वेळ जाणार आहे. तर मी आता बटाट्याची भाजी भाकरी बनवून घेते, फराळ करते आणि मी पण जाते, कारण भरपूर जण लागणार आहेत ह्याला. मामा पण तिकडे काय करतात, त्यांना रोप बांधून लागतायत. तर छान अशा मस्त बसलेल्या आहेत फराळ करायला. तेच म्हणतायत तुमचे खूप हाल झाले, आम्हाला म्हणजे कळालं होतं की तुमच्या घरामध्ये पाणी वगैरे हे झाले. थोडे शेंगा पण भाजून ठेवल्यात तव्यामध्ये, बरेच दिवस झाले शेंगा नाही भाजल्या, त्यांना कच्च्या शेंगा दिल्या होत्या मी हे करताना, फराळ करताना. आणि नंतर मग मी हे हे केलं, भाजल्यात, कारण हे फराळ करतायत तिकडे बसून. आता मी पण करणार आहे आणि मग जाणार आहे. कारण काय होतं, कामाच्या राड्यामध्ये काय होतं, म्हणजे जेवणच करायचं राहून जातं आणि आभाळ येते, त्याच्यामुळे मला हे सगळा गोंधळ बाहेर काढलेला असतो तो आत घ्यायचा आहे. आणि तुम्हाला एक गंमत दाखवते, आमची एक मणिमाऊ कुठं झोपली आहे बघा. हे बघा किती सुंदर जागा आहे ना, मस्त जागा आहे की नाही. हे बघा छान अशी झोपलेली आहे. आणि काय होतंय, पावसाचं वातावरण झालं ते ब्लँकेट वगैरे सगळी काढून घेते. आणि खरं तर हे गेले होते शेळ्यांना घेऊन, पण रोपाचं ओझं खूप आहे व्हायचं. मग मामा गेले परत शेळ्यांकडे आणि हे इकडे आले तर नंतर घरी. कारण काय होतं, दोघांनी दोघांनी कॅरेट कॅरेट भरून आणले ना रोपं, की मग भरपूर एकाच वेळी गाडीवर तिकडे नेऊन देता येतात. तर हे बघा, इथे पाणी खड्ड्यात जे पाणी साचलं होतं त्यात काय करतात, हे खूप अशी रोपाला माती आहे आणि चिकट झालं आहे रोप, त्याच्यामुळे ते सुट्टं सुट्टं लावताना सोपं पडतं म्हणून धुवून हे थोडंसं काय ते औषध आहे ह्याचं, की रोप खराब होऊ नये, जे काय रोप हे झालेलं आहे त्याच्यासाठी ते औषध त्या टबमध्ये टाकायचं, नितळायला ठेवायचं आणि पोत्यात भरून न्यायचं. तर इकडे चालू आहे ह्यांचं रोप काढायचं काम. हा एक सारा पूर्ण असा पुढंपर्यंत आलेला आहे. जी पात एक्स्ट्राची महागा असते ती आम्ही काय करतो, चिरून टाकतो.
आणि आत्या पण त्यांना मदत करू लागतायत आणि तिघी चौघीजणी आहेत, रोप काढतायत, नेतायत तिकडे. असं चालू आहे आज रानामध्ये काम. 2 दिवसात म्हणजे आज होऊन जाईन कांदा लावून, कारण कालपासून चालू आहे कांद्याची लागण. आणि हे पण आलेत मदतीला. मामा काय करतायत, सुतळीनं रोपाच्या पेंड्या बांधतायत आणि असं कॅरेटमध्ये भरून आम्ही रोप काय करतोय, वरती नेऊन धुवून त्यांना पोच करतोय. हे कांद्याची लागण ना खूप अवघड असते, काम इतकं डेंजर ना विचारायची सोय नाही. तर मग ह्या 3 आज्यांना घेऊन मी गेले ह्याच्यामध्ये टॅमॅटोमध्ये. काय झालं, थोडाच वेळ राहिला होता, एक तासभर राहिला होता. मग बाजारासाठी जायचं होतं, मग उद्याच्या बाजारासाठी जे काय थोडेफार टॅमॅटो निघतील ते काढावे म्हणलं. तर तिकडे हे बघा, हे तिघं चौघंजण आहेत, झालेत काढून. त्यांची आता सुट्टीची म्हणजे सुट्टीचा टायमिंग झाला म्हणून मी काय तिकडे गेलेच नाही. आणि इकडे आणून कागदावर असे टॅमॅटो आम्ही हे केलेत, टाकलेत. परत काय एखादं दुसरं खराब वगैरे असेल तर मग भरून घ्यायचे. एक 4-5 कॅरेट असतील हे, जास्त नाही काढले. आणि पावसाने काय केलं दुपारी, असं वाटलं येईल येईल आणि आला काय नाही. तर मग नंतर मला टॅमॅटो काढून झाल्यावर मी गेलेले होते वैरागला. वैरागवर मला ना देवीची ओटी भरायला साडी वगैरे आणायची होती. हे आहे आमच्या गावातलं छान असं मंदिर देवींचं, तुळजाभवानीचं आणि एडाईचं मंदिर आहे. आणि सकाळचे वाजलेले 5:30, आम्ही लवकर उठलो आहे. रात्री मी काय केलं, ओटी वगैरे भरून आले. पण आज आहे ना आत्या जातात गावामध्ये परडी घेऊन बसायचं आणि मी पण जाणार आहे परड्या वगैरे भरायला. तर धूर केला आधी, कारण काय होतं मच्छर खूप चावतात. तर वातावरण कसं आहे बघा, सगळीकडे आता धुकं पडायला लागलेलं आहे. सकाळी लवकर उठून म्हणलं उरकावं, कारण मग नंतर काय होतं कामं उरकत नाही आणि गावात जायला पण मला उशीर होणार नंतर. आधी आत्या जाणार, आता आत्या दिवसभर तिकडेच बसणार आहेत, कारण आमच्याकडे देवीची परडी आहे. सकाळचं छान असं गावाकडचं वातावरण किती सुंदर आहे बघा, मस्त असं वातावरण आहे. तिकडे बघा ट्रॅक्टरच्या पलीकडे सगळं असं धुकं धुकं झाल्यासारखं आहे. तर रात्री मी काय केलं होतं, मला उशीर झाला वैरागवरून येताना, साडी म्हणजे ओटीचं सगळं सामान घेऊन आले, देवीची ओटी भरायला गेले, लगेचच तिकडून आले आणि ओटी भरायला गेले. मी दरवर्षी काय करते, आमच्या गावात मंदिरात जाते आणि ओटी भरते. पण या पावसाच्या गोंधळामुळे आणि घरात झालेल्या चिखलामुळे मला काय झालं, जाणंच झालं नाही तिकडे. मग ह्यांना आठवण करून दिली, हे म्हणले की नाही आधी जाऊ आणि घेऊन येऊ आणि हे करू, भरून घेऊयात. उद्या पण काय असतं, मंदिरामध्ये खूप गर्दी असते आमच्याकडे. आदल्या दिवशी पण आमच्याकडे हे बघा मंदिरातली गर्दी थोडीशी आता कमी झाली आहे. नंतर मग अशी बायका काय करत होत्या, महागून तेवढ्याच ढकलत होत्या, पुढच्या बायकांच्या अंगावर पडायची वेळ आली. आणि इकडे बघा आपल्या इंदू मावशी इकडे बसलेल्या आहेत त्या, त्यांची पण परडी असते. मग त्या पण अशा सगळ्या परडेवाल्या जे बायका असतात त्या इकडे बसलेल्या असतात. सगळ्या आजी मावश्या सगळ्या ह्या साईडला बसलेल्या. आणि आमच्या आत्या कुठे तुम्हाला दाखवते. ऊन खूप झालेलं होतं, इतकं ऊन लागत होतं. तर इकडे आत्या बसलेल्या आहेत, आमची पण परडी आहे इकडे बघा. असं छान मंदिर, सगळ्यांना बसायला वगैरे खूप छान जागा असते. तर तुमच्या गावाला कसं काय काय पद्धत असते ते मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि मी पण छान असं सगळा देवदेव उरकला आणि घरी आले. घरी आल्यानंतर तासाभराने एवढा जोरात पाऊस चालू झाला. हे बघा पाणी परत पहिल्यासारखं तेवढंच व्हायला लागलेलं आहे, खूप पाऊस झालेला आहे.
कारण सकाळी एवढं गरम होत होतं की पाऊस आज येणार अशी शक्यताच होती. काल आम्ही 2 दिवस झालं कांदे लावलेत, ते कांद्याला तर आम्हाला भिजवायचंच होतं, पण पाऊस आला बरं झालं, ते म्हणजे हे होईन. पण बाकीच्यांकडे का पाऊस म्हणजे नुकसानीचंच काम आहे, कारण इतक्या लगे लगे पाऊस म्हणजे काय झालं, 2च दिवस फक्त पाऊस उघडला आहे की रिटर्न परत पाऊस चालू झालेला आहे. हे बघा केवढं पाणी वाहतंय तिकडे. तर असा झाला जोरात पाऊस. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि सांगता पण तुमच्या खूप छान छान अशा कमेंट्स असतात. तर भेटूया पुढच्या एका छान अशा नवीन गावाकडच्या व्हिडिओमध्ये.